मुंडे बोलणं टाळलं असल्याचं दिसलंय धनंजय मुंडेंकडे न बघताच अजित पवार पुढे गेलेले आहेत मुंडेंचा अजित पवारांसोबत बोलण्याचा प्रयत्न होता परंतु अजित पवार तिथून सरळ पुढे निघून गेलेले आहेत चहापानाच्या कार्यक्रमात अजित पवार आणि धनंजय मुंडे हे समोरासमोर आल्यानंतर अजित पवारांनी मात्र मुंडेंशी बोलणं टाळलं आणि ते तिथून थेट निघाले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटले याच वेळेस धनंजय मुंडेंनी अजित पवारांशी बोलण्याचा प्रयत्न देखील केला परंतु अजित पवारांनी साफ दुर्लक्ष करत यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ते गेलेले आहेत चहापानातली ही थेट दृश्य एकीकडे करुणा मुंडेंनी दावा केलेला आहे उद्या धनंजय मुंडे राजीनामा देतील आणि आता आपण बघतोय की अजित पवारांनी धनंजय मुंडेंशी बोलणं टाळत ते पुढे निघून गेले चहापानाच्या कार्यक्रमातला हा सगळा प्रकार गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन वरून जोडले गेलेत गणेश आज या चहापानाच्या कार्यक्रमामध्ये आपण बघतोय की अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचं काही संभाषण झालेलं नाहीये त्यामुळे अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत या नंतर काही माहिती किंवा अपडेट समोर आलेली आहे का नक्कीच गेल्या काही दिवसांपासून आहे ते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी आहे ती सर्व स्तरावरून होताना पाहायला मिळते त्यामुळे जर आज तर पूर्वसंध्येला खरं तर हे चहापानाचा कार्यक्रम आहे अधिवेशनाच्या आणि या अधिवेशनाच्या चहापानाच्या कार्यक्रमाच्या वेळी त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार होते आणि त्यांच्याच बाजूला धनंजय मुंडे खरं तर उभे होते मात्र धनंजय मुंडे यांच्याशी हे बोलणं आहे ते कुठेतरी टाळलेलं पाहायला मिळते आणि त्यांच्या समोरून आहे ते अजितदादा निघून गेलेले आहेत त्यामुळे कुठे गेल्या काही दिवसापासून ह्या चर्चा आहेत की धनंजय मुंडे राजीनामा देतील का हे देखील पाहणं गर आता गरजेचं आहे कारण की जर आता बघितलं असेल तर धनंजय मुंडे खर तर गेल्या तीन कॅबिनेटला उपस्थित नव्हते आणि आज ते आलेले पाहायला मिळत आहेत कारण की उद्यापासून खरं अधिवेशन सुरू होतं आणि याच अधिवेशनामध्ये प्रामुख्याने सर्वात महत्वाचा मुद्दा गाजणार नक्कीच धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका